नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र डील मिळणार की नाही हे टेन्शन सागरला असतं. तेव्हा मात्र मिस्टर पारकर म्हणतात की मी तुमच्या एक्स वाईफचा व्हिडिओ बघितला, त्यामुळे माझं मत जरा बदललं आहे, त्यामुळे अजून एक जणांना मी बोलवलेलं आहे. आणि तिथे आता सागर म्हणतो हरकत नाही, बोलवा त्यांना, आपण मीटिंग करूया. आणि तो दुसरा तिसरा व्यक्ती कोणी नसून तो हर्षच असतो. आणि हर्षला बघून मात्र आता सागरला प्रचंड राग येतो, परंतु मिस्टर पारकर समोर तो शांत बसतो. इकडे मीटिंगला सुरुवात होताच लगेचच तिथे मुक्ता आणि सई सरप्राईज म्हणून अगदी जोरात ओरडता आणि त्यामुळे सगळे डिस्टर्ब होता. तेव्हा आता सागर म्हणतो हरकत नाही, या तुम्ही आतमध्ये. त्यानंतर ती म्हणू लागते की माफ करा, मला माहीत नव्हतं मीटिंग सुरू आहे. तर मिस्टर पारकर म्हणता हरकत नाही, तुम्ही थोडा वेळ जाऊन तुमच्या बायको आणि मुलीशी बोलून या. इतक्यात मात्र सई आपल्या बाबांना सगळे प्रश्न विचारू लागते. तेव्हा सागर म्हणू लागतो की तर आता तुझा शेवटचा प्रश्न काय आहे? तर सई म्हणते की माझं फेवरेट व्यक्ती कोण आहे? तर मात्र सागर सांगतो की तुझी मुक्ताई. तर तेव्हा मुक्ता खुश होते आणि टाळ्या वाजू लागते की सगळ्या प्रश्नांची उत्तरं पप्पांनी एकदम बेस्ट दिले आहे ना. तर ती म्हणते नाही, माझं सगळ्यात फेवरेट आणि पहिला व्यक्ती आहे तो म्हणजे माझा पप्पा. आणि हे बघून मात्र आता मिस्टर पारकर यांच्या डोळ्यातही पाणी येतं आणि आता ते हर्षही बघतो. त्यानंतर आता सई मात्र सागरला जोरात मिठी मारते आणि सागरही तिला प्रेमाने जवळ घेतो आणि आता सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू असतात. इकडे मात्र आता लगेचच हर्ष मात्र तिथे टाळ्या वाजवत येतो आणि आता तो म्हणतो वा काय छान तमाशा चालला आहे असं मी
म्हणणार होतो, पण आता मिस्टर पारकर यांच्या डोळ्यातच पाणी आलं म्हटल्यावर मी काय बोलू शकतो ना. चांगलं एक तमाशा सुरू केला आहे तू एक डील मिळवण्यासाठी, असं मात्र आता तो सागरला बोलतो. इतक्यात मात्र सागरला प्रचंड राग येतो. सागर आता त्याच्या अंगावर धावून जाणार, इतक्यातच लगेच मुक्ता त्याला थांबवते. त्यावर मात्र आता मिस्टर पारकर म्हणतात खरंच पण तुमच्या दोघांचं प्रेम बघून मला खरंच डोळे भरून आले आणि जो कालचा व्हिडिओ मी बघितला होता त्यावर आता माझा विश्वास नाही. आणि इतक्यातच लगेच हर्ष म्हणतो अहो ही सगळी नाटकं आहे, तुम्हाला नाही कळत आहे. तेव्हा लगेचच मिस्टर पारकर म्हणतात जे काही असेल पण तरीही आपण ह्या विषयावर उद्या बोलू, मला आत्ताच कोणाला डील द्यायचं आहे हे सांगू शकत नाही. आणि असं म्हणून आता मिस्टर पारकर तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता हर्ष आता खूपच रागावतो की काय चाललं आहे नेमकं, ह्यांच्यामुळे पुन्हा एकदा डील मला भेटता भेटता राहिली. आणि त्यानंतर मात्र आता मिस्टर पारकर यांचा गैरसमज दूर होतो की सागर हा एक चांगला व्यक्ती नाही आहे. त्यामुळे आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मिस्टर पारकर सागरला डील देण्याचं ठरवतात. दुसरीकडे आता सावनी हर्षला फोन करून सांगते की आता उद्या संक्रांत आहे आणि ते नक्की आदित्यला बोलवतील, आता मी तिथे जाणार आहे आणि बघ मी काय करते. दुसरीकडे मुक्ता म्हणते आता या सावनीचा प्रत्येक डाव मी तिच्यावर उलटवणार आहे, तुम्ही बघाच.
मला माहिती आहे माझ्या प्रत्येक कामामध्ये तुम्ही माझ्यासोबत असणार आहे. इकडे मात्र सावनी म्हणते की आता आपली मैत्री फक्त यासाठीच उरली आहे, सागर कोळीची बर्बादी. दुसरीकडे आता मुक्ता म्हणू लागते, मला माहिती आहे तुम्ही माझी साथ देणार. आणि असं म्हणता जाता सागर प्रेमाने तिच्या हातामध्ये हात देतो की मी कायम तुमच्या पाठीशी आहे. संक्रांतीच्या दिवशी म्हणजे सत्तावीस जानेवारीच्या दिवशी आता आपण बघणार आहोत की इकडे मात्र मुक्ताने आता सगळे पत्रकार बोलवलेले असतात आणि सागर हा हर्षच्या वेशामध्ये ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि पाठमोरा हर्षला बघून सावनीला असं वाटतं की इथे हर्षच बसलेला आहे, त्यामुळे ती आता बडबड करू लागते, हर्ष तुला काही अक्कल आहे का? त्या दोघांना सगळं सत्य कळालं आहे की मी ॲबॉर्शनचे खोटे पेपर सादर केले. आणि तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि तिच्यासोबत पत्रकार पण येतात आणि ह्या सगळ्यांना सुद्धा कळालं आहे. आणि असं म्हणून आता पत्रकारांसमोर सावनी मुक्ताचे पाय धरते आणि म्हणते की माझा आदित्य माझ्यापासून हिरावून घेऊ नको. तर तेव्हा आता मुक्ता म्हणते आता आपण कोर्टात भेटू. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी
आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.